Hello, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? मी रुपाली नाईक तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. एका डब्याचो कंटाळलो म्हणून माका दिल्यान भेंड्याची भाजी आवडणार नाही म्हणून खाऊ.
गो.
<laughs>
हा?
आम्ही काय केला?
काय मग समजला तू, चल.
<laughs> बरोबर टायमिंगला पोचलो आपण sunset. What's up my dude, welcome to hood. आपण ह्याचा इंटरव्ह्यू घेऊया. कसं वाटलं मग तुम्हाला बीच? बीच कसं वाटलं सांगा. <laughs> हे असं सागरेश्वर बीच आणि आज खूपच गर्दी दिसता आमका. I don't know. Ira Ira Ira
हिरा म्हणजे काय?
I don't know.
कुत्रा स्टार्ट तरी करू
पाय धुया, पाय माती माती लागली
तुझ्या ना म्हणणार.
परत माती लागतात. तर मग मंडळींनो कधी येतात ह्या समुद्रात? श्वेता काय खाणार? इथे काय काय भेटतंय बघूया.
असं मग
काय you eat you eat this?
Yes yes yes.
काढून घेऊन गेलो मग तो. हा वाटलं.
कसे रे? ते प्लेन वीस रुपये, चाट करून पंचवीस रुपये.
काय घालताय नुसतं चाट? कांदो बिंदो नाही आलो तो.
चालतं.
हा ओके. झालं रेडी.
हो, चाय.
चाट कशा लागतात? ठीक ठाक. चल आपण तिथे जाऊ, तिथे वेंगुर्ला बंदरावरती श्रीदेव सागरेश्वर मंदिर. जवळ काय घेतलंस?
नाही नाही, अजून बंदरावर जाऊ नाही मी, जातले आता.
ब्लॉग बनव.
काय घेतलंस?
चिकन पकड.
जातले.
ओके.
हा.
बापाशी भियाता, बापाशी बोलता.
हा, ठीक आहे, घेऊन येते, चला.
हा बांगडे नको,
कसे ते?
बघूया मग नंतर बघूया. पहिला आधी आपण मार्केट फिरूया, तोपर्यंत शुभम कॉल कर.
मासे बघूया आपण. चिंगा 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 चिंगा. हो, कसलो मासो ह्यो?
चना चना.
चना घेऊ.
ह्याचे उदराक गावलेले.
काय मा हे असं वेंगुर्ला बंदर आहे. हे असत बोटी. हे लोक फिशिंग करतात. पडशी दारे
आज कोणाच नाही फिशिंग करू.
जात उडी मार. हे ती बघ कालवा, ही बघ.
चल.
तर मंडळींनो, तुमका व्हिडिओ कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नका.